नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? चला आज आपण बनवूया वरण आणि भाताची भन्नाट अशी रेसिपी. चला तर मग आपल्याला सुरुवात करायची आहे ही टेस्टी रेसिपी बनवायला. इकडे मी 2 कुकरचे डबे घेतलेले आहेत. याच्यामध्ये मी पाऊण वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे एका डब्यामध्ये आणि एका डब्यामध्ये 1 वाटी कोलम तांदूळ घेतलेला आहे. आणि हे तांदूळ आणि डाळ आपल्याला दोन दोन वेळा दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, जेणेकरून त्याला लावलेली पावडर वगैरे ती स्वच्छ धुतल्यानंतर निघून जाईल व्यवस्थित. अशाच प्रकारे तुम्ही ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही बघू शकता आता मी डाळ आणि तांदूळ दोन्ही धुवून घेतलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. भाताला शक्यतो कमी पाणी घालायचं आहे, जेणेकरून आपला भात मोकळा आणि सुटसुटीत होईल आणि डाळीला भरपूर पाणी घालायचं आहे, म्हणजे थोडंसं जास्त भातापेक्षा थोडंसं तांदळापेक्षा थोडंसं जास्त पाणी घालायचं आहे, जेणेकरून डाळ आपली एकदम व्यवस्थित शिजेल. आणि दोन्हीमध्ये पण मी मीठ घालून घेतलेलं आहे. फक्त तांदळाला जास्त मीठ जास्त म्हणजे चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि डाळीला थोडंसं घालायचं आहे, कारण आपण नंतर पण मीठ घालणार आहोत. आणि आता एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तो घातलेला आहे मी. त्याच्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी चिरून घेतलेल्या आहेत, त्या पण घालून घेणार आहे. आणि याच्यातच 4 ते 5 मी कढीपत्त्याची पानं घालून घेणार आहे, कारण कढीपत्त्याची पानं आपण तर फोडणीला घालणारच आहोत, पण अशी डाळीमध्ये जर तुम्ही शिजायला टाकली तर त्याचा रस एकदम छान असा वाफेने त्याच्यामध्ये उतरतो आणि वरण आणखीनच टेस्टी लागतं. थोडीशी हळद पण घालून घेतलेली आहे मी त्याच्यामध्ये. तुम्हीही अशाच प्रकारे नक्की बनवून बघा, ट्राय करून बघा. आणि आता आपण कुकरला हे दोन्ही डबे लावून घेऊया आणि 4 ते 5 आपल्याला शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला तुमच्या कुकरच्या नियमानुसार करून घ्या, कारण माझ्या कुकरला 4 ते 5 शिट्ट्या कराव्या लागतात. आपल्याला जर वरण भात लावायचा असेल आणि फक्त मसाले भात किंवा खिचडी भात जर असं काय करायचं असेल रिकामा खाली कुकरमध्ये तर 3 शिट्ट्यांमध्ये होऊन जातो. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला रेसिपी करायची आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. आणि खरंच मैत्रिणींनो, अशा प्रकारे जर हे केलं तर झटपट आपला वरण भात आणि एकदम छान होणार आहे रेसिपी, ज्याप्रमाणे सांगितलं आहे त्याप्रमाणे जर केलं तर. तर तुम्ही बघू शकता आपला भात पण तुम्हाला दिसत आहे की नाही मला माहीत नाही, पण एकदम मोकळा आणि सुटसुटीत झालेला आहे. असे दाणे दाणे त्याचे वेगवेगळे झालेले आहेत भाताचे एकदम. आणि आपली डाळ पण खूप छान शिजलेली आहे, एकदम गाळ शिजली आहे, टोमॅटो पण शिजलेला आहे. आता हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित पळीच्या साहाय्याने असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून टोमॅटोची साल जरी वरती राहिली तरी त्याचा रस मात्र आपल्याला डाळीमध्ये एकदम परफेक्ट असा हे झाला पाहिजे, गेला पाहिजे त्याच्यामध्ये. आणि इकडे मी गॅसवरती आता कढई गरम करायला ठेवलेली आहे.
तुम्ही बघू शकता डाळ एकदम अशी घट्ट झालेली आहे, एकदम मस्त, खरंच खूप छान झालेली आहे. आणि इकडे मी गॅसवरती आता कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी राईचं तेल घालणार आहे. राई म्हणजे मोहरी. मोहरीच्या तेलाने तुम्ही मोहरीच्या तेलामध्ये वरण करून बघा, इतकं भन्नाट वरण लागतं ना, खूपच. तर परंतु आपल्याला जर राईच्या तेलामध्ये किंवा आपल्याला ह्याच्या तेलामध्ये जर करायचं असेल वरण, आपल्या साध्या तेलामध्ये लगेच आपण जिरी मोहरी टाकली तरी चालते, परंतु मोहरीच्या तेलाला एक वाफ येऊ द्यावा लागते आणि नंतर जिरी मोहरी टाकावं लागते, जेणेकरून त्याचा कच्चेपणा दूर होईल आणि ते एकदम चविष्ट लागेल. तर आपलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी मोहरी आणि जिरी घालून घेत आहे. मोहरी तडतडली की जिरी घालून घेत आहे. आणि इकडे मी तुम्ही मगाशी बघितलं असेल वांग्याची रेसिपी केलेली आहे. हां, आता इथं कढीपत्त्याची 10 ते 12 मी पानं घालून घेत आहे आणि चिमूटभर हिंग. हिंग घातल्याने आपल्या वरणाला आणखीन उत्कृष्ट अशी चव लागते. थोडीशी चिमूटभर हळद आणि आता आपला तडका तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला वरण घालून घ्यायचं आहे. जी डाळ शिजलेली आहे ती घालून घ्यायची आहे. मस्त एकदम सुगंध भारी येत आहे, खूपच छान आणि भन्नाट आपलं वरण असं होणार आहे. आणि खरंच मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास, रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. थोडंसं मीठ, कारण मगाशी मी डाळीमध्ये मीठ घातलं होतं, आता थोडंसं नॉर्मल मीठ घालून घेणार आहे, जेणेकरून आपली डाळ खारट नाही होणार आहे, वरण खारट नाही होणार आहे अशा पद्धतीने. आता इकडे मी भात काढून घेत आहे एका डिशमध्ये. तुम्ही बघू शकता भात पण आपला एकदम सुट्टा सुट्टा झालेला आहे, छान झालेला आहे, मोकळा फटफटीत झालेला आहे. तुम्ही थोडंसं भाताला जर पाणी कमी घातलं तर भात हा मोकळा होतो, चिखलावणी होणार नाही. आणि याच्यावरती आता आपल्याला जे इकडं गरम वरण आहे ते वरण घालून घ्यायचं आहे. मस्त तुम्ही बघू शकता खूप असा सुगंध येत आहे याचा. त्याच्यामध्ये आपण घातलेलं शिजतानाच टोमॅटो वगैरे घातलेलं त्याच्यामुळे. आणि गार्निशिंगसाठी मी 2 पुदिन्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर हे करून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका.